दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
येत्या सोळा जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ होत आहे. या निमित्तानं जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे जय्यत तयारी करण्यात येत असल्याचं प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी the news प्लसशी बोलताना स्पष्ट केलं. जिल्हा परिषदेच्या शाळेच्या सर्व मुलांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकासह गणवेश तसंच बूट देण्यात येणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. त्यामुळे आता नवीन शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या या सुविधांबाबत त्यांनी अधिक माहिती the news प्लसशी बोलताना दिली.
नमस्कार, मी कादर शेख, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर. आपणा सर्वांना माहीतच आहे की येणाऱ्या सोळा जूनपासून राज्यभरातील सोलापूर जिल्ह्यातील सर्व शाळा या सुट्टीच्या कालावधीनंतर सुरू होत आहेत आणि या शाळा सोळा जूनपासून चांगल्या पद्धतीनं सुरू राहाव्यात याच्यासाठी प्रशासनाने खूप चांगल्या पद्धतीनं तयारी केलेली आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये प्रवेश करतील तेव्हा प्रवेशोत्सवाद्वारे त्यांचं आनंददायी पद्धतीनं त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि या विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय, माननीय खासदार महोदय आणि माननीय कलेक्टर महोदय असतील किंवा सी ओ साहेब असतील, ह्या सर्व मान्यवरांच्या आणि जिल्ह्यातील सर्व अधिकारी, सन्माननीय पदाधिकारी ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शंभर शाळांना भेट देऊन प्रत्येक सन्माननीय पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी हे शिक्षकांना, शाळांना आणि विद्यार्थ्यांना प्रेरित करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांच्यामध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी जे पाठ्यपुस्तकं नवीन बदललेले आहेत ते पाठ्यपुस्तकंसुद्धा इतर विद्यार्थ्यांच्या बरोबरच त्यांनाही पहिल्या दिवशी दिले जाणार आहेत. पाठ्यपुस्तक सर्व विद्यार्थ्यांना पहिली ते आठवीपर्यंतचे जे सर्व विद्यार्थी आहेत त्या सर्वांना पाठ्यपुस्तकं पहिल्या दिवशी मिळतील यासाठी आवश्यक ते नियोजन करण्यात आलेलं आहे. या पाठ्यपुस्तकाच्या अनुषंगाने सर्व शाळांना आपण आत्तापर्यंत शाळा स्तरावर पाठ्यपुस्तकं प्राप्त साधारणपणे दहा तारखेपर्यंत शाळा स्तरावर पाठ्यपुस्तकं उपलब्ध होतील असं नियोजन केलेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये मागणी केलेल्यानुसार संपूर्ण पाठ्यपुस्तकं मागच्या चार दिवसापूर्वीच प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेच्या पहिल्या दिवसापासून सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं शासनाच्या वतीनं प्राप्त होणार आहेत. तसेच जे दिव्यांग विद्यार्थी आहेत अल्पदृष्टीचे, त्यांनाही लार्ज प्रिंटचे जे ते पाठ्यपुस्तकंसुद्धा त्यांना पहिल्या दिवशी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या पाठ्यपुस्तकासोबतच जिल्हा परिषद शाळांच्यामधील जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण एक मोफत गणवेश, एक बूट आणि दोन सॉक्सचे जोड हे पण पहिल्या दिवशी त्या विद्यार्थ्यांना आपण देत आहोत. आणि पाठ्यपुस्तक जिल्हा परिषद शाळांच्या बरोबर खाजगी अनुदानित शाळांना पण आपण देत आहोत. एक गणवेशात सुरुवातीला आणि पुढच्या काही कालावधीमध्ये दुसरा गणवेशाची निधी जो प्रति गणवेश तीनशे प्रमाण आहे तो प्राप्त झाल्यानंतर तो पण वितरित केला जाईल. परंतु पहिल्या दिवशी एक गणवेश, एक बूटचा जोड आणि दोन सॉक्सच्या जोडी हे पण विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळांच्या मधील भेटले जातील, याचं पण नियोजन प्रशासनाच्या वतीनं केलेलं आहे. त्याचबरोबर शालेय पोषण आहाराच्या अंतर्गत ह्या विद्यार्थ्यांना गोड पदार्थासह पहिल्या दिवसापासून शालेय पोषण आहार पण योग्य निकषाप्रमाणे मिळेल अशा पद्धतीच्या पण सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शाळा पूर्वतयारीच्या अनुषंगानं बारा जूनपासून शे शाळा व्यवस्थापन समितीची बैठक, गृहभेटी, सर्वेक्षण, शाळेची स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची टाकी असेल, शालेय पोषण आहाराच्या कोठ्या असतील, किचन शेड असेल, स्वच्छतागृह असतील, शाळेचा परिसर असेल, वर्गखोल्या असतील, ह्या सर्वांची स्वच्छता आणि नीटनेटकेपणा करून आणि विद्यार्थ्यांचा पहिल्या दिवशी अतिशय उत्साहानं, आनंदानं आणि सर्व पालक आणि ग्रामस्थ आणि शिक्षक आणि सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये स्वागत केलं जावं याच्यासाठी प्रशासनाच्या वतीनं सातत्यानं आढावा घेतला जातो आहे, मार्गदर्शन केलं जात आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर कुलदीप जंगम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लेखी स्वरूपात सुद्धा आदेश आपण तीन जूनला प्रत्येक दिवसनिहाय पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये कशा पद्धतीनं कार्यपद्धती ठेवायची अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं जिल्हा शिक्षण विभागाच्या वतीनं सर्व पालकांना मी असं विनम्र आवाहन करतो की आपण शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये पाठवावं. शाळेमध्ये जे काही शैक्षणिक कामकाज सुरू होणार आहे ते पहिल्या दिवसापासून होणार असल्यामुळं सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी हे शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांनी शिक्षकांना प्रेरित आणि मार्गदर्शन करणार असल्यामुळं आणि सर्व साहित्य सुविधा विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसापासूनच दिले जात असल्यामुळं आपण सर्वांनी आपल्या विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवसापासून पाठवावं. हे नवागत विद्यार्थ्यांचं अतिशय उत्साहानं आणि प्रसन्न वातावरणामध्ये सर्व शाळा व्यवस्थापन समिती, सर्व शिक्षकांनी आणि सर्व शिक्षणप्रेमी नागरिकांनी शाळांच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांचं प्रवेशोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो आहे. धन्यवाद.
या बातमीचं संकलन केलंय आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.